सर्वांच्या आवडीचं, प्रत्येक घरात केलं जाणारं पिठलं आणि ज्वारीची भाकरी. तुम्हीही अशा पद्धतीनं पिठलं बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. सगळ्यात पहिला आपण पिठल्यासाठी लागणारं वाटण बनवून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालून पाणी न घालता याचं जाडसर वाटण करून घेऊया. तरी आपलं पिठल्यासाठीचं वाटण तयार झालं आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं आणि कढीपत्ता घालायचा. बारीक कट केलेला कांदा घालायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. पाव चमचा हळद घालायची. नंतर मिरची आणि लसणाचं वाटण घालायचं. ते सुद्धा 1 मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. आणि आपल्याला जेवढं पिठलं बनवायचं आहे तेवढं पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
पाण्याला चांगली उकळी आली की थोडं थोडं पीठ घालून वैरून घ्यायचं. पाण्याला फोडणी देऊन कोरडं पीठ वैरून केलेलं हे पिठलं चवीला अप्रतिम लागतं. पूर्वी अशाच पद्धतीनं पिठलं केलं जायचं. तुम्ही पाहू शकता सर्व गुठळ्या मोडल्या आहेत. आता याला झाकण ठेवून 2 मिनिटं चांगलं शिजू द्यायचं. 2 मिनिटांनी झाकण काढून पुन्हा एकदा चांगलं हलवून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं. 4-5 पाकळ्या लसूण ठेचून टाकायचा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. ही पद्धत तुम्ही नक्की करून बघा.
अशा पद्धतीने केलेलं पिठलं चवीला अप्रतिम लागतं.
तयार झालं आहे सर्वांच्या आवडीचं, प्रत्येक घरात केलं जाणारं पिठलं आणि ज्वारीची भाकरी.